नमस्कार, मी हरिभाऊ जयवंत फराटे, राहणार कोळगाव, तालुका श्रीगोंदा, जिल्हा ahmednagar. दरवर्षीप्रमाणे ऊस तुटून गेल्याच्या नंतर पाचट जाळण्याऐवजी आम्ही पाचरटाची कुट्टी करून कुजवण्यासाठी प्रक्रिया करतो. प्रथमतः आम्ही अगोदर पाणी देतो. पाणी दिल्याच्या नंतर अमोनियम सल्फेट आणि सुपर फॉस्फेट हे टाकतो. पुन्हा पाणी देतो. पाणी दिल्याच्या नंतर त्यामध्ये ट्रायकोडर्मामध्ये आणि कंपोस्टमध्ये गुळाचं पाणी एकत्र करून मारतो. त्यानंतर वापसा कंडक्शनला बगला मारून घेतो. त्यानंतर पाचरटाची पूर्ण गाडले जाते. वीस ते पंचवीस दिवसांनी पाहिल्यानंतर त्याची चहापत्तीवाणी कुजवण्याची क्षमता भरपूर झालेली असते. ह्यो आदर्श सगळ्या शेतकऱ्यांनी घ्यावा. धन्यवाद.